अहिल्यानगर शहरामध्ये नियमित आणि दररोज वेळेत कचऱ्याचं संकलन होत नसल्यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अहिल्यानगर शहरात कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालंय. शहरातील ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. त्यातच मागील काही दिवसांपासून महानगरपालिकेच्या घंटागाड्या देखील घरोघरी कचरा संकलन करण्यासाठी नियमित येत नाहीये. त्यामुळे पर्यायानं नागरिक घरात साचलेला कचरा रस्त्यावर इतरत्र कुठेही फेकून देत आहेत. मोठ्या प्रमाणात साचलेल्या या कचऱ्यामुळे ठिकठिकाणी दुर्गंधी पसरली असून या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे डासांची उत्पत्ती वाढली आहे, तर रोगराई वाढण्याची भीती देखील व्यक्त होतीये. अहिल्यानगर शहरातील मुख्य रस्त्यावर प्रचंड ढीग पाहायला मिळत आहेत. याबाबत महानगरपालिकेकडे नागरिकांनी तक्रारी केल्या असतानाही हा प्रश्न अद्याप मार्गी लागला नाहीये. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे अहिल्यानगर शहर अस्वच्छ झालंय. स्वच्छतेच्या अभावामुळे नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, त्वचारोग यांसारख्या विविध आजारांचा धोका वाढलाय. कचरा संकलन करणाऱ्या महानगरपालिकेच्या घंटागाड्या या अहिल्यानगर शहरातील बऱ्याच भागात कचरा संकलन करण्यासाठी जात नाही. दररोज कचरा संकलन करण्यासाठी काही ठिकाणी या घंटागाड्या जात आहेत, मात्र त्या देखील नियमित वेळेनुसार जात नाही. घंटागाडी नियमित आणि वेळेत नागरिकांच्या घरोघरी कचरा संकलनासाठी येत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्यात. मात्र याकडे मनपा प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. एकीकडे अहिल्यानगर शहरात महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे, मात्र हे स्वच्छता अभियान नावापुरतंच आहे का, असा प्रश्न देखील नगरवासियांनी उपस्थित केलाय. शहरात ठिकठिकाणी साचत असलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे स्वच्छता अभियानाचा पूर्णपणे बोजवारा उडालाय. शहरात जागोजागी साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याकडे मनपा प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे, तर शहरातील रस्त्यांवर साचलेल्या या कचऱ्यामुळे वाहतुकीलाही अडथळा निर्माण होतोय. त्यातच या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांवर मोकाट जनावरे उच्छाद मांडतायत. यामुळे कचऱ्याच्या समस्येचा तर नागरिकांना त्रास होतोयच, मात्र या कचऱ्यावर ठाण मांडून असलेल्या जनावरांचा देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. अहिल्यानगर शहरात मागील काही 3-4 वर्षात शहर कचराकुंडीमुक्त झालंय खरं, आणि ही कचराकुंडी जाऊन येथे घंटागाडी आली, मात्र या घंटागाड्या नियमित आणि वेळेत कचरा उचलण्यासाठी, कचरा संकलन करण्यासाठी येत नसल्यानं महानगरपालिकेचं दैनंदिन कचरा संकलन नियोजन कोलमडलंय. तर अहिल्यानगर शहरातील काही ठिकाणी साचलेला कचरा नागरिक जाळत असून या कचऱ्याच्या धुरामुळे श्वसनाचे विकार वाढले आहेत. श्वसन मार्गातील संसर्ग, फुफ्फुसांचे आजार, दम्याचे आजार अशा आजारांचाही धोका वाढतोय. तर अस्वच्छतेमुळे विविध आजारांचा नागरिकांना सामना करावा लागतोय. तर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात वाढणाऱ्या जीवजंतूमुळे त्वचारोगाचीही समस्या नागरिकांना भेडसावतीये.
तर कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचं मानसिक आरोग्यही बिघडत आहे. तरी अहिल्यानगर शहरातील कचऱ्याच्या प्रश्नावर प्रशासनानं तातडीनं विचार करून समस्या मार्गी लावण्यासाठी उपाययोजना करावी अशी नगरकर मागणी करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.